निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
नमस्कार, मी सहदेव जाधव, आपण पाहत आहात Rajsatta News. ए पी आय गाणं लाव ना, ते मिक्सर लाव, तुला सांगितलेलं कळत नाही का? ए डी वाय एस पी, तुला सांगितलेलं कळत नाही का? अजून अर्धा तास डीजे वाजू दे, थोडी लाज वाटू दे ना, तुला प्रेमाची भाषा कळत नाही का? मला नोटीस काढ ना, माझ्यावर गुन्हा दाखल कर, मला माहित आहे तू लई शहाणा आहेस. ओ खैरे साहेब, आमचं थोडं ऐका. हे शब्द आहेत खासदार निलेश लंके यांचे, हे उद्गार आहेत खासदार निलेश लंके यांचे. कालपर्यंत जे संविधान धोक्यात आहेत म्हणत होते त्या खासदार निलेश लंके यांचे. नगर शहरातील दहीहंडीच्या कार्यक्रमातील उत्सवात हे उद्गार काढलेत. खासदार निलेश लंके यांची पोलीस अधिकाऱ्यांना एकेरी भाषा दिसून आली आहे. खासदारकीच्या अधिकाराचं निलेश लंके यांच्याकडून मात्र आता मोठ्या प्रमाणात उदात्तीकरण होत आहे. नुकतेच निलेश लंके यांनी आपल्या प्रतिष्ठानतर्फे नगर शहरात दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात निलेश लंके यांनी पोलिसांना आपल्या पदाचा शिष्टाचार दाखवला. शासकीय अधिकाऱ्यांना एकेरी व घरगडी समजण्याचा प्रकार खासदार निलेश लंके करत तर नाही ना? नव्हे तर तेथील उपस्थितांत देखील ही मोठी चर्चा त्यावेळेस सुरू होती. निलेश लंके खासदार झाल्यापासून पोलिसांना जाणून बुजून टार्गेट करत आहेत. निलेश लंके खासदार झाल्यापासून प्रत्येक ठिकाणी त्यांची प्रशासनाला व विरोधकांना धमकीवजा इशारा दिला जातोय. आता तर हद्दच पार झाली आहे. थेट पोलीस अधिकाऱ्यांनाच निलेश लंके यांच्या हकनाक रोषाला सामोरं जावं लागलंय. निलेश लंके प्रतिष्ठान आयोजित दहीहंडीच्या कार्यक्रमात रात्री दहा नंतर डीजे बंद केल्यामुळे अशा शब्दात त्यांनी आपला संताप व्यक्त केलाय. पोलीस अधिकाऱ्यांना अरेरावी केली आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर पुन्हा एकदा निलेश लंके यांचं वक्तव्य चर्चेत आलंय. खरं तर एका लोकप्रतिनिधींनी असे हे वक्तव्य करणं संविधानिक आहे का, असा प्रश्न संविधान धोक्यात आहे म्हणणाऱ्यांना आता पडत नाही का? खरं तर लोकप्रतिनिधींनी कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. निवडणुकीच्या काळात पोलिसांना केलेली अरेरावी भाषा चांगलीच व्हायरल झाली होती. आता पुन्हा एकदा अशा भाषेत अरेरावी केल्यानं खासदार लंके चांगलेच ट्रोल होत आहेत.
निलेश लंके प्रतिष्ठानतर्फे शनिवारी सायंकाळी चितळे रस्ता परिसरात दहीहंडीचं आयोजन केलं होतं. रात्री उशिरापर्यंत हा दहीहंडी सोहळा सुरू होता. कालीचरण महाराज देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. रात्री दहा नंतर नियमाने डीजे बंद केले जातात. तीच कारवाई पोलिसांनी केल्यानंतर खासदार लंके यांनी पोलिसांचा त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर एकेरी उल्लेख करत पाणउतारा केला. कार्यक्रमस्थळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपाधीक्षक अमोल भारती, पोलीस निरीक्षक असे प्रमुख अधिकारी तेथे बंदोबस्तास होते. जसे खासदार लंके बोलत होते तशा पद्धतीनं गर्दीतून मात्र मोठ्या प्रमाणात शिट्ट्या आणि समर्थनाचे आवाज येत होते, असे देखील प्रत्यक्षदर्शींनी सांगितले आहे. जशा शिट्ट्या वाजत होत्या तसे लंके मात्र पोलीस अधिकाऱ्यांना खडसावत होते. त्यामुळे हे खासदारकीचं उदात्तीकरण होतंय का, हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. Rajsatta News bureau, Parner.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.